नमस्कार मंडळी, मी मानसी. दोन दिवसांपूर्वीच आमच्या घरी तुळशीचं लग्न पार पडलं. एकदम जोमात मोठ्या थाटामाटात हा सोहळा पार पडला. घरातली सगळी मंडळी अशी तयारी करत होती जणू काही खरं लग्नच आहे. नुसती धावपळ आणि लगबग. घरातला प्रत्येक सदस्य लहान थोर मिळून मिसळून सगळं करत होता. तयारीमध्ये जो एकमेव आणि एकोपा होता तो खरंच पाहण्यासारखाच होता. याचमुळे तर आपल्या सणांची आणि परंपरांची मजा द्विगुणित होते. पण तुम्हाला माहिती आहे का हा विवाह का लावला जातो? यामागे एक छोटीशी पण खूप महत्त्वाची कथा आहे. पूर्वी वृंदा नावाच्या एका पतिव्रता स्त्रीने भगवान विष्णूंना शिला होण्याचा शाप दिला होता. विष्णूंनी तो शाप स्वीकारला आणि वृंदाला सांगितले की तू आता तुळस म्हणून ओळखली जाशील आणि माझा शाळीग्राम अवतार म्हणजेच दगडरूपी अवतार दरवर्षी तुझ्याशी लग्न करेल. या व्रतामुळेच तुळशीला विष्णुप्रिया असंही म्हणतात. म्हणूनच कार्तिक महिन्यात शालिग्राम आणि तुळशीचा हा विवाह सोहळा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. कोकणात तर या दिवशी विवाहाचं महत्त्व खूप आहे. इथे तुळशीच्या कुंडीला रंगरंगोटी करतात आणि त्यावर बोरं, चिंचा असे साहित्य ठेवले जातात. यानंतर उसाचा सुंदर मंडप उभारला जातो. हा उसाचा मंडप म्हणजे जणू आपल्या लाडक्या तुळशी मातेचं लग्न घरच. मग सुरू झाला तो मंगलमय विवाह सोहळा. माझा भाऊही अगदी नटून थटून लग्नाला उभा राहिलेला. अंतरपाट धरून शुभमंगलाष्टकांच्या गजरात तुळशीचं लग्न मोठ्या उत्साहात पार पडलं. सारेजण आनंदाने न्हावून गेले. या सोहळ्यात सहभागी होताना एक वेगळीच भक्ती आणि प्रेमभावना जाणवते. आता लग्नात जेवण नसेल तर काय मजा. तसेच तुळशीच्या लग्नाला असतात ते म्हणजे चिरमुले. जसं खऱ्या लग्नाला जेवण तसं तुळशीच्या लग्नात चुरमुरे मेन. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या घरचा हा छोटा पण तितकाच महत्त्वाचा आणि पारंपरिक तुळशी विवाह सोहळा आनंदात पार पडला. या सोहळ्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदते आणि सकार सकारात्मकता येते असं म्हणतात. आम्हाला तर नुसता आनंद आणि उत्साह मिळाला. तुम्हाला आमचा लग्न सोहळा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सुंदर व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.